आव्हान कोणाचं स्वीकारायचं हे ज्याच्या त्याचा प्रश्न असतो आणि आव्हान कोण करतं ह्याला देखील महत्त्व असतं. प्रत्येकजण त्या ठिकाणी आव्हान देत बसला आणि त्याला शिंदेसाहेब उत्तर देत बसले तर उत्तर देण्यामध्ये त्यांचा वेळ निघून जाईल. एक म्हण आहे, हत्ती चले अपनी चाल. आता मी पुढे नाही बोलत. मला वाटतं हत्तीनी पुढे चालत राहावं, तो काय वळून बघत नाही कोण दगड मारतंय, कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय. हत्ती आपली चाल जी आहे ती चालत राहतो. आज शिंदे साहेब जे आहेत ते पुढे चालत राहत आहेत, मागे कोण साईडला कोण बोलतंय त्यांच्यावरती ते लक्ष देत नाही, पूर्ण वेळ ते काम करतात. आणि आपण आपली योग्यता काय, आपण बोलतो काय, आपण करतो काय. शिंदे साहेबांचा संघर्ष जो त्यांनी संघर्ष केलेला आहे एवढ्या वर्ष, ते काय सोन्याचा चमचा घेऊन तोंडामध्ये आले नाही. काही लोक तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन आले.